गृह अर्थशास्त्र विभागाच्या तर्फे आयोजित आणि तुमच्या अभ्यासक्रमाशी संबंधित कमवा व शिका या योजनेअंतर्गत इथे जो आनंद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि विद्यार्थिनींनी छान छान पदार्थ इथे बनवलेले आहेत. ही योजना किंवा अशा प्रकारचं कौशल्य आपण आपल्या घरापासून सुरू करू शकतो आणि आपण जो पदार्थ बनवतो त्या पदार्थाला लागलेला खर्च आणि त्याच्यातून आपल्याला मिळणारं उत्पन्न ही एक अनुभूती असते, आपल्याला अनुभव येतो याच्यातून की आपण अशा प्रकारचं पदार्थ बनवून I am self independent and economically I will be independent अशा प्रकारची आपल्याला एक्सपिरियन्स, अशा प्रकारचा अनुभव आपल्याला याच्यातून येतो. एक उदाहरण म्हणून सांगतो की आता पोषण आणि आहारशास्त्र हा विषय अंतर्गत तुम्ही हे आयोजन केलेलं आहे, परंतु मुलींच्या आवडीचा विषय असतो रांगोळी काढणे. तर एक प्रसंग सांगतो की एका मुलीला, 6व्या 7व्या वर्गातल्या मुलीला छान प्रकारच्या रांगोळी काढता यायच्या आणि मग दिवाळीमध्ये, समोर दिवाळी सण आहे, समोर येऊन ठेपलेला आहे, त्या मुलींनी 4 लोकांच्या अंगणांमध्ये रांगोळ्या काढून दिल्या आणि मला तिला त्या लोकांनी बक्षीसपर म्हणजे तिला प्रोत्साहन मिळावं म्हणून तिला त्यावेळेस 10-10 रुपये बक्षीस म्हणून दिले. नंतर तिच्या लक्षात असं आलं की आपण आपल्या या कलागुणांमधून आपण पैसे कमवू शकतो आणि तिने मग अशा प्रकारच्या सण उत्सवाला रांगोळी काढण्याचं, त्याला आपण कॉन्ट्रॅक्ट म्हणू किंवा एक प्रकारची जबाबदारी म्हणू, ते घेतली आणि थोडंसं का होईना तिने अर्थार्जन केलं. सांगायचा उद्देश असा आहे की आपण विषय जो शिकतो आहे तो प्रॅक्टिकल विषय आहे आणि या प्रॅक्टिकल विषयातून आपल्याला अर्थार्जनाची संकल्पना यावी, कारण त्याच्यातून आपल्याला अर्थार्जन करण्यात यावं, करता यावं अशा प्रकारचं आयोजन करून तुम्ही विद्यार्थिनींनी छान प्रकारचं एक म्हणजे त्याच्यातून पोषण मिळेल, आपला आहार दुरुस्त होईल. कारण मनुष्याच्या जीवनामध्ये आहार ही फार महत्त्वाची गोष्ट आहे, आहार आणि विहार.